सुप्रभात, गुड मॉर्निंग मंडळी. काल रात्री तुफान पाऊस झालेला आहे, पण तरी देखील आज प्रचंड गरम होत आहे, कडक ऊन आहे. तुम्हाला आधी हॉटेलचा परिसर दाखवतो मी. जर दाखवायचं झालं तर असं आहे. इथं मित्रांनो, आज आता आपण सर्वप्रथम चाललोय गरुडेश्र्वर दत्त मंदिरात. गरुडेश्र्वर दत्त मंदिर हे परमपूज्य वासुदेवानंदसरस्वती म्हणजेच टेंबे स्वामींचं समाधीस्थान आहे. त्याचसोबत संपूर्ण नर्मदा परिक्रमा करणारे जे भाविक आहेत त्यांच्यासाठीच एक मोठं आश्रयस्थान पण गरुडेश्र्वर मंदिर आहे. हे जे रेल्वे स्टेशन, ट्रेननं जर आलं तर आपण इथं उतरता. हे बघा, हे हॉटेल आहे the petals unity in नावाचं. ह्या हॉटेलच्या समोरचं म्हणजे या हॉटेलच्या इथनंच रस्ता जातो पुढे गरुडेश्र्वर मंदिराकडे. गरुडेश्र्वर मंदिराकडे जायचं, इथनं आपण वळूया. गरुडेश्र्वर मंदिराकडे जाणारे जे रस्ते आहेत ते मात्र छोटे आहेत, वस्तीमधून जाणार आहेत. पण मंदिराच्या शेजारी मात्र त्यांनी वाहनतळासाठी किंवा वाहनं लावण्यासाठी व्यवस्थित जागा केलेली आहे. हे आहे मंदिराचं कार्यालय. हे मी यासाठी आपल्याला दाखवत आहे कारण आपल्याला जर इथे प्रसाद घ्यायचा असेल तर ह्या कार्यालयामध्ये सकाळी 9 ते 11 या वेळेत जर आपण येऊन यांचं टोकन घेतलं तर दुपारी 12:30 वाजताचा प्रसाद आपल्याला मिळतो. मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यात आलेला आहे. आज सकाळी जेव्हा मी इथं आलो त्यावेळेस इथं मला माहीत नाही पण कोणत्या कारणासाठी इथं बरेच पोलीस अधिकारी आणि पोलीस जवान इथं तैनात करण्यात आले होते आणि आज पोलिसांचा ताफा आणि त्यांच्या गाड्यांची वर्दळ जास्त होती. आपण मंदिराकडनं असं आलो की हा रस्ता खाली जातो आणि इथून खाली आपण आपल्या गाडी जर घेऊन आलो तर इथं फोर व्हीलर पार्क करायला भरपूर अशी जागा आहे. हे जे मी म्हटलं ना, समाधीस्थळ इथं आहे आणि दत्तगुरूंचं मंदिर इथं वरती आहे.
चला तर मंडळी, सर्वात आधी आपण श्री गरुडेश्वर दत्तात्रयाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, हे मंदिर स्वतः परमपूज्य टेंबेस्वामींनी स्थापन केलेलं आहे. त्यांच्या हयातीत या मंदिराची स्थापना झालेली आहे. या मंदिरामागचा एक खूप मोठा भव्य असा इतिहास आहे. टेंबेस्वामी जेव्हा भारत भ्रमण करत होते त्या काळात त्यांचं वास्तव्य या भागात होतं आणि तेव्हा त्यांनी इथं या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आज मी जेव्हा मंदिरात आलो होतो सकाळचे 9:30 वाजले होते, पण मंदिर हे बंद होतं. कदाचित मीच आज चुकीच्या वेळेत आलो असेल, त्यामुळं मला व्यवस्थित असं दर्शन लाभलं नाही आहे. मला इथं अजून एक अशी माहिती कळाली की आपण जर का गिरनार दर्शनासाठी जाणार असो तर सर्वप्रथम आपल्याला इथं टेंबेस्वामींच्या समाधीचं दर्शन घेऊन, गरुडेश्वर दत्त मंदिराचं दर्शन घेऊन मग गिरनार पर्वताकडे जायचं असतं. माझा प्रवास नेमका उलटा झालेला आहे. मी आता गिरनार पर्वतावरती दत्तात्रय शिखराचं दर्शन घेऊन मी खाली गरुडेश्वराकडे आलोय आणि आज समाधी मंदिर देखील बंद होतं. समाधी मंदिरातल्या भिंतींवर आपल्याला परमपूज्य टेंबेस्वामींच्या जीवनावरचा प्रवास या चित्रस्वरूपी इथं मांडण्यात आलेला आहे. त्यांनी आयुष्यभर केलेलं कार्य, त्यांचा जीवनभर झालेला प्रवास हा सर्व आपल्याला इथं चित्रस्वरूपात मांडण्यात आलेला आहे. मंदिराच्या शेजारीच आपल्याला नर्मदा मातेचं खूप सुंदर दर्शन होतं आणि याच ठिकाणी नर्मदा नदीवरती गरुडेश्वर बांधारा बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे या बांधाऱ्यावरनं वाहणारं पाणी प्रचंड वेगानं आणि जोरात आवाज करत इथून वाहत असतं.
आलेले जवान त्यांना पण मोह आवरत नाही सेल्फी काढण्याशिवाय.
गुजरात राज्यात यावर्षी तुफान पाऊस झालेला आहे, त्यामुळं हे गरुडेश्वर धरण पण ओसंडून वाहत होतं आज.
काम सुरू आहेत.
त्यामुळं या बांधाऱ्यावरून वाहणारं जे पाणी आहे त्याचा आवाज प्रचंड असा येत होता. आकाश जर का निरभ्र असेल तर याच ठिकाणी उभं राहून आपल्याला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा देखील इथून पाहता येतो. मंडळी, गरुडेश्वर दत्तात्रय मंदिराच्या डाव्या हाताला एक रस्ता वरती जातो. या रस्त्याने आपण जेव्हा वरती येतो तेव्हा उजव्या बाजूला आहे ते मंदिराचं अन्नछत्र, प्रसादालय. दररोज दिवसातून 2 वेळा सकाळी आणि संध्याकाळी इथं अन्नछत्र सुरू असतं. या प्रसादालयाची वेळ आहे दुपारी 12:30 ते 1:30 आणि रात्री आरती झाल्यानंतर 8 ते 8:30 या दरम्यानची.
प्रसाद घेतला इथं मी आत्ता. मला यांची वेळ माहीत नव्हती. इथं पद्धत अशी आहे की तुम्ही 9 ते 11च्या मध्ये आपण येऊन टोकन घ्यायचं, 50 रुपये प्रति व्यक्ती आहे. आणि मग 12-12:30ला जेव्हा ते प्रसादालय उघडतं तेव्हा ते टोकन त्यांना द्यायचं आपण. सकाळी मी आलो, मी देवदर्शन घेतलं आणि माझा समज असा होता की 12:30ला यायचं, टोकन घ्यायचं आणि आत जायचं, पण ते तसं नाही आहे. पण मी इथं आलो, मी सांगितलं त्यांना, मला प्रसाद मिळाला, मी प्रसाद घेतला. त्यामुळं तुम्ही इथे जर येणार असाल गरुडेश्वराला तर लक्षात ठेवा, इथं आपल्याला 9 ते 11 या वेळेत आधी जेवणाचं प्रसादाचं टोकन घ्यावं लागतं आणि मग 12:30 वाजता प्रसाद मिळायला सुरुवात होते. खूप सुंदर असा परिसर आहे मंडळी, पाय निघत नाही खरं तर इथनं. शांत आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि एक प्रसन्न वातावरण आहे. म्हणजे ते वातावरण खूप महत्त्वाचं असतं. इथं आलो, टेंबे स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं, दत्त मंदिरात नतमस्तक झालो आणि आता इथून माझ्या स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायचं आहे, ते संध्याकाळचा कार्यक्रम आहे. त्यामुळं मी आता कदाचित माझ्या रूमवर जाईन, पॅकिंग करतो. बराच पसारा झाला आहे खोलीत, तर ते सगळं आवरतो, कारण उद्या सकाळी लवकर निघायचं आहे मला आणि मग रात्री हे माझ्याच्यानं होणार नाही. पण एकदा संध्याकाळी स्टॅच्यू ऑफ युनिटीचा कार्यक्रम पाहिला, तिथं ते लेझर शो वगैरे असतो, मग तिथून येईपर्यंत 8:30-9 वाजतील. त्यापेक्षा आत्ता वेळ आहे तर आत्ता आवरतो आणि मग 4-4:30ला मी स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये जाऊ, तिथली पण मी तुम्हाला माहिती देतो. चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्त निवास पण आहे.
मंडळी, गरुडेश्र्वर मंदिराचं आज माझं दर्शन म्हणावं तसं झालं नाही आहे. मंदिर बंद होतं, काय कारणं होती माहीत नाही मला. पण मी आज आता माझ्या हातात वेळ कमी असल्यामुळे परत माझ्या हॉटेलवर यायचा निर्णय घेतला आणि मग इथं माझ्या उद्याच्या प्रवासाची सगळी मला तयारी करायची असल्यामुळं ते करून मी दुपारी 4 वाजता स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाण्यासाठीच्या बसस्टॉपवर आलो. आणि इथे येण्याआधी मी माझी गाडी इथल्या भव्य अशा पार्किंगमध्ये लावली आणि मग तिथून बसस्टॉपवर जाण्यासाठी निघालो.
आता मागच्या वेळेस हा बसस्टॉप इथं आतमध्ये असायचा, इथं काम सुरू आहे म्हणून त्यांनी आता बाहेर आणलं. ही अशी बस आहे, <clears throat> free of cost असते इथून स्टॅच्यूपर्यंत जाणाऱ्यांसाठी.
आपण जेव्हा स्टॅच्यू ऑफ युनिटीला येण्यासाठी जेव्हा जे तिकीट काढतो तिथल्या प्रवेशाचं, त्या तिकिटामध्येच ही बस सेवा आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या बससाठी आपल्याला वेगळे शुल्क असे काही भरावे लागत नाहीत. आणि जर आपल्याला इथं येऊन तिकीट काढायचं असेल तरी देखील या बसनं आपल्याला मोफत प्रवास करता येतो. दुपारचे 4:30 4:45 वाजले होते आणि आज देखील कालच्यासारखंच आकाश पूर्ण भरून आलं होतं. ढग इतके दाट होते की जाणवत होतं की थोड्याच वेळात इथं तुफान पाऊस होणार आहे.
मी आतमध्ये पोचलोय आणि तुफान पावसाला सुरुवात झाली.
मी ऑनलाईन तिकीट काढलेलं असल्यामुळे इथं प्रवेश तसा माझा सुलभ झाला होता आणि त्यामुळेच मी थोड्याच वेळात स्टॅच्यू ऑफ युनिटी परिसरामध्ये दाखल झालो. पाऊस तर होताच, त्यासोबत जोरदार वारंही सुटलं होतं आणि हा पाऊस साधारण पुढील 0.75 तासापर्यंत धुमाकूळ घालत होता. प्रचंड जोराचा असा हा पाऊस थोड्या वेळानं ओसरला आणि त्यानंतर मग मी स्टॅच्यूकडे जाण्यासाठी निघालो. मुख्य प्रवेशद्वार ते स्टॅच्यूचं अंतरही बऱ्यापैकी आहे. पाऊस नसताना आपण नेहमी चालत जाऊ शकतो. आज पाऊस असल्यामुळं अशा बॅटरी ऑपरेटेड गाडीमधनं आम्हाला तिथं नेण्यात आलं. सरदार वल्लभभाईंचा हा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून याची नोंद आहे आणि या पुतळ्याच्या अगदी वरपर्यंत आपण याच्या आतमध्ये एक लिफ्ट आहे, त्या लिफ्टमधून वरपर्यंत जाऊ शकतो. ही लिफ्ट पण अत्यंत अनोखी आहे. असं सांगितलं जातं की एका सेकंदात 4 मीटर या वेगानं ही लिफ्ट वरती जाते आणि अवघ्या 30 सेकंदात आपण या पुतळ्याच्या सर्वात वरचा जो भाग आहे, ज्याला व्ह्यूइंग गॅलरी म्हणतात, तिथे पोचतो. म्हणजे इथं उभं राहून आपण या पुतळ्याच्या सभोवतालचा संपूर्ण परिसर पाहू शकतो. त्याचसोबत सर्वात प्रामुख्यानं इथून आपल्याला नर्मदा धरण जे आहे त्या धरणाची जी भिंत आहे ती देखील इथून आपल्याला खूप स्पष्ट अशी पाहता येते. पावसाळ्यात किंवा पावसाळ्यानंतर जेव्हा त्या धरणातून पाणी सोडलं जातं ते दृश्य मात्र फार सुंदर असं इथून पाहायला मिळतं आपल्याला. आज पाऊस मात्र थांबायचं काय नाव घेत नव्हता आणि वारही असल्यामुळे या व्ह्यूइंग गॅलरीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात पाणी येत होतं. मी बराच वेळ इथं थांबलो, फोटो काढले आणि मग मात्र इथून निघायचा मी निर्णय घेतला. थोड्याच वेळात मी पुन्हा तळमजल्यावरती आलो. हा जो तळमजला आहे इथं या संपूर्ण परिसरामध्ये पुतळ्याचं काम होण्याआधीपासून हा पुतळा कसा उभा राहिला याचा संपूर्ण इतिहास इथं आपल्याला मांडण्यात आलेला आहे. त्याचसोबत इथं सरदार वल्लभभाई पटेलांचं जे कार्य आहे, त्यांनी केलेले जे कामं आहेत त्या संदर्भात देखील खूप सुंदर अशी माहिती इथं आपल्याला पाहायला मिळते.
हा पुतळा उभारण्यापूर्वी इथं कशी तयारी करण्यात आली, या पुतळ्याचे किती अनेक विविध प्रकारच्या विविध आकारांचे छोटे मोठे पुतळे बनवण्यात आले, त्याची देखील इथं आपल्याला माहिती मिळते. मंडळी, आता संध्याकाळचे 6 वाजत आले होते आणि हे स्टॅच्यू ऑफ युनिटी संध्याकाळी 6 वाजता पर्यटकांसाठी, प्रेक्षकांसाठी बंद करण्यात येतं. म्हणून मी आता इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. लिफ्टच्या साहाय्यानं जसं आपण पुतळ्याच्या अगदी वरती जाऊ शकतो, त्याच पद्धतीनं पुतळ्याची जी बाहेरची बाजू आहे, म्हणजे माझ्या पाठीमागं जे दिसतंय तिथं देखील प्रेक्षक जाऊ शकतात सरकत्या जिन्यानं. पण आज पाऊस असल्यामुळं मी इथं खूप वेळ थांबलो नाही, कारण संध्याकाळी 7 वाजता याच भागात म्हणजे ह्या पुतळ्यावरती धरणाच्या परिसरातून खूप सुंदर असं लेझर किरणांचा वापर करून एक शो आयोजित केलेला असतो आणि हा लेझर शो संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजेच अंधार पडल्यानंतर या लेझर शोला सुरुवात होते. म्हणून खूप वेळ इथं पावसात न भिजता मी पुढं निघायचा निर्णय घेतला. संध्याकाळी 7 नंतर अंधार पडला आणि या लेझर शोला सुरुवात झाली. साधारण पाऊण तास होणारा हा लेझर शोचा कार्यक्रम खूप सुंदर आणि अविस्मरणीय असा अनुभव आहे. 7:45च्या सुमारास हा कार्यक्रम संपला आणि आता मी इथून पुन्हा माझ्या हॉटेलकडे जाण्यासाठी निघालो. आज संध्याकाळपासून प्रचंड जोराचा पाऊस होता, तरी देखील इथे येणाऱ्यांची संख्या मात्र काय कमी झालेली नाही. मी गेली 4 वर्ष बघतोय, ही गर्दी अशीच वाढत आहे दरवर्षी. आता इथून मी निघालोय ते जिथं माझी गाडी लावली आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी. या बस प्रवासात या गाडीचे जे चालक होते त्यांच्याकडनं मला एक नवीन माहिती मिळाली आणि म्हणून
मंडळी, आता मी चाललोय. अचानक कार्यक्रम झाला एक, म्हणजे अचानक असं मला माहिती मिळाली की आत्ता जर का लगेच गेलात तर तुम्हाला नर्मदा आरती घेता येईल, आत्ता दर्शन घेता येईल. आणि मी असंच गाडी काढली आहे आणि या ब्रिजवरनं, म्हणजे हे नर्मदेचा हा ब्रिज आहे, तिथं पलीकडं आपल्याला जर दिसत असेल, माहीत नाही मला दिसेल का नाही, तिथं नर्मदा घाट आहे शूलपाणेश्वर मंदिरापाशी, तर तिथं मी जातोय. हा नर्मदा घाट आहे आणि या इथं या पुलाच्या पलीकडं नर्मदा म्हणजे ते सरदार सरोवर आहे, धरण आहे. इथं दरवेळेस पावसाळ्याच्या पूर्वी इथं आरती होत असे, पण आता पावसाळ्यात पूर आल्यामुळं त्यांनी घाटावरती आरती करायचं म्हणजे हे बंद केलं, कारण पाणी वरपर्यंत आलेलं असतं.
आणि त्यामुळं ते आता तिथं त्यांचं भजन आरती ते तिथं करतात.
मित्रांनो, नर्मदा घाटावर होणारी आरती सध्या आतल्या एका कक्षामध्ये केली जाते. आता पावसाळ्यामध्ये ह्या कक्षामध्ये होती आणि मग इथून ही आरती नर्मदेला समर्पित केली जाते. साधारण अर्धा पाऊण तास चालणारी ही आरती झाल्यानंतर मी पण दर्शन घेतले आणि मग इथून माझ्या हॉटेलकडे जाण्याचा मी निर्णय घेतला.
मंडळी, नर्मदा आरतीमध्ये सहभागी तर झालो, पण तुम्हाला म्हणाल तसं आरती तेवढीच महत्त्वाची आहे. ती काठावरती झाली काय आणि त्या कक्षात त्यांच्या केली काय. नर्मदा आरतीमध्ये सहभागी होता आलं खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
तर मंडळी, असा होता माझा आजचा हा प्रवास. सकाळी आपण गरुडेश्र्वर मंदिरात गेलो, ते एक अर्धवट राहिलेलं दर्शन आहे ज्यासाठी मी पुन्हा येणार आहे. आज वाटेत उद्याच्या प्रवासासाठी मी डिझेल भरलंय आणि आता उद्या सकाळी मी इथून निघणार आहे ते सापुताऱ्याला जाण्यासाठी. सापुताऱ्याला जर का मी वेळेत पोचलो तर मग मी तिथून पुढे पुण्याला जाईन. नाही उशीर जर झाला तर मी कदाचित सापुताऱ्यात मुक्काम करीन. आपल्याला जर माझा आजचा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.